डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते.
नमस्कार, Maharashtra Gaurav न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आशिष कावळे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा.
आज आलेलो आहे आपण दिव्यामध्ये. आज दिव्यामध्ये लोकप्रिय नेते सुभाष भोईर यांच्या इथे आपण आलेलो आहे.
धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना मानाचा मुजरा.
आज जी सभा आहे, आज आपण बघू शकतात की सभामध्ये आपण आलेलो आहेत, आपण लाईव्ह आहोत आपण.
व्यासपीठावर ज्यांच्या प्रचारार्थही.
मोदींचं कौतुक कौतुक केलं, नंतर त्यांना मोदींना शिव्या घालायला सुरुवात केली. मग ते संपलं, माननीय शरद पवार साहेबांचं कौतुक केलं, त्यांना परत शिव्या घालायला सुरुवात केली. आता परत मोदींची ओवाळणी घेऊन उभी आहे, कारण ईडी दरवाजात उभा आहे. कसले रे, मला वाईट वाटलं त्यांचं. वाया गेलेलं नेतृत्व झालं ते, वाया गेलं. आचार नाही, विचार नाही, रंग नाही, गंध नाही, फक्त स्टायलिश बोलायचं, साहेबांची कॉपी करायची, त्याने होत नाही हो. लढायचं कसं शिकायचं असेल ना आधुनिक काळात, तर त्याला एकच माणूस आहे, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. मग कशाशी लढायचं? राजकीय लढाई असू द्या, सामाजिक लढाई असू द्या आणि कोविड सारखं संकट असू द्या, त्यामुळे आज ते पंतप्रधान मी तिथं प्रश्न इथून विचारतो प्रश्न त्या दोघांना विचारायचं आहे, तावडे आणि अमित शहा आणि त्यांना पण. तुम्ही देशाचे पंतप्रधान भ्रष्टाचाराविरुद्ध केवढं बोलले ते, आणि मग भोपाळच्या सभेत बोलले, 75,000 करोड का घोटाला हुआ महाराष्ट्र में, 75,000 करोड़ का सिंचाई घोटाला हुआ महाराष्ट्र में, स्टेट कोऑपरेटिव बैंक का घोटाला हुआ महाराष्ट्र में, अवैध खनन का घोटाला हुआ. एवढं तुम्ही बोललात ना पंतप्रधान मोदी, 75,000 करोड का घोटाला किसने किया? कोणी केला? कोणी केला? जरा जोरात बोला, शाबास. इतना घोटाला, आरोप कोणी केला? देशाच्या पंतप्रधानांनी. फिर क्या हुआ? फिर कुछ नहीं हुआ. फिर झुमका गिरा रे महायुती के बाजार में. हा. एवढा आरोप करून तुम्ही परत महायुतीच्या सरकारमध्ये, मी तुम्हाला मुद्दा ऐकूनच दाखवतो.
पर करीब करीब 70,000 करोड़ रुपए के घोटालों का आरोप है. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव बैंक घोटाला, महाराष्ट्र सिंचाई घोटाला, अवैध खनन घोटाला, इनकी लिस्ट बहुत लंबी है. इसलिए अगर कोई गारंटी है इनकी घोटालों की गारंटी, अगर उनकी घोटाले की गारंटी है तो मोदी की भी एक गारंटी है. मेरी गारंटी है, हर घोटाले पर कार्रवाई की गारंटी.
कार्रवाई की गारंटी.
श्री अजित अनंतराव पवार, उपमुख्यमंत्री.
मी अजित अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून
पार्टी गॅरंटी तो मेरी भी गारंटी है. घोटालों पर, घोटाले करने वालों पर कार्रवाई होगी. झाली का कारवाई? झाली का कारवाई? आज मेरी भी गारंटी है. उद्धव जी का चेला आपको गारंटी दे रहा है या निष्ठावान शिवसैनिक चुनाव लड़ रहा है, जो बिका नहीं गया, जो डर भी नहीं गया, जो खड़ा है आपके सामने सुभाष भोईर, और उसकी गारंटी देता हूं मैं. आप चुनकर लाना, आपकी हर समस्या का निराकरण हमारा सुभाष भोईर करेगा, ये मैं गारंटी आपको देता हूं. है ना गॅरंटी? कसल्या गॅरंटी देता हो? लाज नाही वाटत? जनाची नाही, मनाची सुद्धा लाज नाही वाटत तुम्हाला? म्हणून बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, लक्षात घ्या, खोटारडेपणाचा जो वसा घेतलाय तो तिथून घेतलाय पंतप्रधानांकडनं. काल परवाकडे अमित शहानी पाच प्रश्नपती आहे, मी तिसऱ्या रांगेत नाही उभा राहणार. हा स्वाभिमान ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला, त्या छत्रपती शिवाजी महाराजांमधले महाराष्ट्रातील राज्यकर्ते सारा स्वाभिमान गुजरातला घाण टाकलाय. बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, विसरू नका बरं एक एक घोषणा. हर व्यक्ति के अकाउंट में 15 लाख जमा होंगे. झाले का 15 लाख? प्रत्येक गोष्ट तुम्ही आठवण पाहिजे पाहिजे. मग 15 लाख नाही, मग इलेक्ट्रॉल बॉन्ड आणले. त्याच्यानंतर काय केलं? नोटबंदी केली. आमच्या बिचाऱ्या महिला, आमची आई पण नऊवारीवाली, कनवटीला पैसे लावणारी, कुठेतरी सुपर भातात तांदळात ठेवलेले, कुठे पिठात ठेवलेले, सगळे काढून नोटा घेऊन उभ्या तिकडे. म्हणजे नोटबंदीच्या त्यांचं इथलं आतंकवाद मिटा देंगे. मिटला का वो आतंकवाद? मिटला? 50 साल मुझे 50 दिन दीजिए, 50 दिन में अगर मैं कुछ नहीं कर पाऊं तो मुझे जो चाहिए शासन करिए, बोलले होते ना. झाला आतंकवाद बंद झाला? भ्रष्टाचार बंद झाला? भ्रष्टाचारावर सुभाषी मला सगळ्यात आश्चर्य वाटतं. आज आमच्या राज्याचा मुख्यमंत्री भ्रष्टाचाराचा मेरुमणी कोण? तर राज्याचा मुख्यमंत्री हा मेरुमणी आहे त्यांचा.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, तुमचे आमचे सर्वांचे दैवत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, आगरी समाजाचे दैवत दिबा पाटील, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून महाराष्ट्राच्या विधानसभेच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण सभा आयोजित केलेली आहे आणि या सभेला अत्यंत चांगल्या प्रतीचं ज्यांनी या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन केलं ते देशाच्या पार्लमेंटमध्ये जे अत्यंत शास्त्रशुद्ध अशा प्रकारचं जे त्या ठिकाणी आपलं भाषण करतात संसदमध्ये, ते अरविंद सावंत साहेब या ठिकाणी येऊन गेले. सहसंपर्क प्रमुख गुरुनाथजी खोत, वैशाली दरेकर, व्यासपीठावर बसलेले सर्व दिवे विभागातील आमचे मान्यवर, कारण प्रमुख वक्ता बोलून गेल्यानंतर खऱ्या अर्थात एक भूमिपुत्र, तुमच्या गावातला एक लेक, तुमचा एक पुत्र या ठिकाणी तुमच्याशी संवाद साधतोय. तुम्हाला सर्वांना माहित असेल, पुत्राला, या गावच्या लेकाला या ठिकाणी तुमचं सेवा करण्याची संधी या ठिकाणी मला दिलेली आहे. आणि ती सेवा संधी, सेवा जेव्हा मला तुम्ही देणार आहात म्हणून तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि हा तुमच्या आई वडिलांचा आशीर्वाद असेल, माझ्या भगिनींचा आशीर्वाद असेल, माझ्या तरुणपणाच्या मित्रांचा आशीर्वाद असेल, हा आशीर्वाद आपल्याला 20 तारखेला दाखवायचा आहे. आणि तो आशीर्वाद मशालीच्यावर बटन दाबून तुम्ही दाखवून मला विधानसभेमध्ये पाठवाल. आणि दिवे गावामध्ये जे गेले 5 वर्ष अंधकार होता, या दिवा गावामध्ये जो अन्याय तुम्ही सहन करत होता, तो अन्याय जर दूर करायचा असेल तर तुम्हाला मशाल पेटवावी लागेल. आणि मला खात्री आहे की आपण सर्व त्या तयारीने लागलेल्या आहात. दिव्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेच्या सर्व सहकाऱ्यांनी मनामध्ये ठरलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी असतील पवार साहेबांचे, राष्ट्रीय काँग्रेसचे राहुल गांधीचे सर्व कार्यकर्ते असतील, या सर्वांनी, आपचे असतील, समाजवादीचे असतील, या सर्वांनी महाविकास आघाडीला मदत करण्याचं ठरवल्याने महाराष्ट्रामध्ये जे युती सरकारने महाराष्ट्र डुबवलेला आहे, महाराष्ट्र गहाण टाकलेला आहे, त्याला जर वाचवायचं असेल तर तुम्हाला महाविकास आघाडीला निवडून पाठवायचं आहे. त्याकरता तुम्ही या ठिकाणी जमलेला आहे. मला खात्री आहे का दिवेवाल्यांनी एकदा ठरवलं, साबगाव आहे, आगासन आहे, बेतवडा आहे, म्हाताडी आहे, दातिवली आहे आणि आता नवीन शहर वसलेला अख्खा शहर आहे. पूर्वी आम्ही 5 ते 10 हजारची वस्तीचा हा दिवा गाव होता, म्हणजे सर्व आजूबाजूची आमची गावं. आज 5 लाख वस्तीचा आमचा गाव आहे. किती?
ते मला असं वाटत होतं की दिवेकरांच्या समस्या काय आहेत, दिवेकरांच्या समस्या. मी डोंबिवलीला जाते, ज्या वेळेला मी दिव्याला बाय ट्रेन येतो आणि स्टेशनला उतरतो, काय अवस्था आहे हो स्टेशनची? कसं वाटतं आपलं दिव्याचं स्टेशन? आपलं दिव्याचं स्टेशन सुद्धा चांगलं व्हायला पाहिजे की नको? पाहिजे ना? चांगलं सुशोभित असायला पाहिजे, उतरल्यानंतर चांगलं वाटलं पाहिजे, प्रसन्न. कारण आपण शहरामध्ये येतोय, घरात येतोय, आपल्या घरी येतोय परत, आपलं घर कसं स्वच्छ असायला पाहिजे, पण ते आजही अस्वच्छ आहे. याचं कारण असं आहे की आत्ताचे जे आमदार आतापर्यंत आहेत आणि खासदार यांनी लक्षच दिलेलं नाहीये, यांनी बिलकुल लक्ष दिलेलं नाहीये. तर खासदारांबद्दल काय बोलायचं म्हणजे आता तुम्हाला खरं ते भाट म्हणजे कोण? डॉक्टर श्रीकांत शिंदे, एक नवीन भाट आत्ताच्या युगातला. नरेंद्र मोदींना म्हणतात आहे, पंतप्रधान मोदींना म्हणतात आहे की 500 वर्षामध्ये तुमच्यासारखा युगपुरुष आता जन्माला आलाय. म्हणजे हे लोक शिवाजी महाराजांना विसरले. शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलतात ना, मतं मागताना सांगतात ना, महाराजांना विसरले की नाही? एवढे युगपुरुष, एवढे महान व्यक्ती आपल्या महाराष्ट्रात होऊन गेले, परंतु हा नवीन भाट. डॉक्टर कशाला झाले तुम्ही? मग भाटच व्हायचं होतं. डॉक्टर डिग्री घेतली कशाला? त्याचं कारण असं आहे, बघा आता काही महिन्यांपूर्वी, काही महिने नाही दिवसांपूर्वी दिव्यातल्या एका शाळेमध्ये 40 मुलांना विषबाधा झाली. झाली की नाही? पाल पडली होती ना अन्नामध्ये त्यांच्या आणि विषबाधा झाली. तुम्हाला माहिती असेल, तुमच्यातल्या काही जणांची त्याच्यामध्ये आम्ही कळव्याच्या हॉस्पिटलला गेलो होतो बघायला. बघा कुठे गेलो, मुलं कुठली? दिव्यातली. गेलो कुठे?
आम्ही कळव्याच्या हॉस्पिटलला, कारण का डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार आहेत. किती टर्म? 3 टर्म. ही तिसरी टर्म आहे. 14 पासून आहेत ना. पण दिव्या शहरामध्ये, या परिसरामध्ये एकही चांगलं सुसज्ज आरोग्य सेवा केंद्र किंवा हॉस्पिटल करू शकले नाहीयेत. मग ते काय डॉक्टर आहेत की भाट आहेत? भाटच आहेत, कारण त्यांना तेवढंच करता येतं. जर ते खरोखरचे हाडाचे डॉक्टर असते तर त्यांनी ते एक हॉस्पिटल उभारलं असतं. त्यांना काळजी वाटली असती की दिव्यातल्या लोकांना कुठे जावं लागतंय, काय करत असतील लोक, इथल्या महिला डिलिव्हरीसाठी कुठे जात असतील, काय परेशानी इथे त्यांना सहन करावी लागत असेल. परंतु एक डॉक्टर म्हणून ते त्यांनी जे करायला हवं होतं ते त्यांनी केलेलं नाहीये. परंतु दिवेकर हो, चूक केलीत गेल्या वेळेला, केलीत चूक, पण या वेळेला ही चूक करायची नाही. गेल्याला त्यांना दिलीत मतं, चुकून माकून का होईना, परंतु या वेळेला आमदारकीच्या वेळेला मतं द्यायची, कारण ती दिल्यानंतर परत काय होत आहे, तीच प्रश्न तसेच प्रलंबित राहत आहेत. आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी जो सक्षम व्यक्ती तिथे पाहिजे, असे कोणाचे भाट नको आहेत आपल्याला. ती व्यक्ती म्हणजे आपले माननीय सुभाष भोईर साहेब आहेत. आणि एक अतिशय सक्षम आणि योग्य उमेदवार उद्धव साहेबांनी तुम्हाला दिलेला आहे. तुम्हाला एवढंच करायचंय.
विकास आघाडीचा, सुभाष भोईर साहब आगे बढ़ो, सुभाष भोईर साहब आगे बढ़ो. 20 तारखेला आपण फक्त मतदान करायचं नाही, तर मतदान करण्यासाठी सर्व आपले आजूबाजूला राहणार आहेत त्यांना पण सांगायचं की मतदान मशालला करायचं. आणि 23 तारखेला डोंबिवलीला सगळ्यांनी गुलाल उधळायला यायचं. निशाणी मशाल, लक्षात ठेवा.